नमस्कार, मी ना तुम्हाला ना माझं ना काय पण काय काय.
तू सांग ना. नमस्कार फ्रेंड्स,
नमस्कार फ्रेंड्स,
तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये
चिमनू, तू आज काय करणार आहे?
मेकअप करणार आहे.
तुला येतो मेकअप करायला?
हां.
काय काय लागतं ग मेकअप करायला?
सगळे.
सगळं काय लागतं?
लिपस्टिक
हां,
आणि ना मोबाईल.
मोबाईल. मेकअप करायला मोबाईल थोडी लागतो.
नाही, फोटो काढायला.
मग फोटो काढायला.
हां.
तोंडात हात नाही घालायचा. अजून काय लागतं मेकअप करायला?
अजून ना हे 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 आणि हे.
काय बोलतात त्याला, काय म्हणतात ते तरी सांग ना. काय म्हणतात त्याला तुला माहित नाहीये काय म्हणतात? हां
लिपस्टिक
हां,
अजून असं ते ना बस
काय आहे ते? ब्रश, ब्लश, ब्रश. अजून हे काय आहे?
असं
दाखव ना, हे काय आहे?
हे ना काय आहे?
ब्लश.
बस.
हे
असं
आणि हे मिरर.
मिंदर
दाखव बरं करून, काय लावायचं आहे पहिल्यांदा?
पर्यंत हे
करून दाखव ना तू मेकअप. काय करायचं त्याने?
असं असते.
अच्छा, तुला कोणी शिकवलं ग हे?
मम्मीनी.
नाही, मी नाही शिकवलं.
हा चिकडी.
नाही नाही ग,
हा मी शिकवले.
तू शिकवलंय.
हा.
आत्ता काय लावलं तू?
हे
काय म्हणतात त्याला?
ब्रश.
ब्लश. ओके, ब्लश लावला का तू?
आणि हे काय
ब्लश.
नाही, बस
हा ब्रश आणि हा ब्लश.
बस. आणि हे आयशॅडो.
आयशॅडो थोडेसेच लाव, तुझ्या डोळ्यामध्ये जाते ते आयशॅडो. थोडंसंच लाव. कसं लावायचं असतं ग?
तुला
जातंय?
नाही.
याच्यात बघून लाव ना, म्हणजे दिसेल तुला.
नाही.
बस, आता दुसऱ्या डोळ्याला लाव. नेक्स्ट काय राहिलं गं आता?
नेक्स्ट ना लिपस्टिक.
लिपस्टिक. कोणता कलर आहे तुझ्या लिपस्टिकचा?
रेड.
रेड नाही येतो.
Dark red.
नाही.
पिंक.
हां, पिंक.
Pink dark.
कशी लावायची असते लिपस्टिक?
असे असे असे.
कशी दाखव ना.
असे असे.
एकाच जागेवरती थोडी लावायची असते. बास बास, खूप डार्क झाली बास. तू कशी दिसते बघ ना आता.
छान दिसते.
छान. मला तर भूतासारखीच वाटते ग.
नाही.
हो.
नाही.
तू बघ बरं आरशामध्ये कशी दिसते.
छान दिसते.
छान. तू एकदा बघ ना. क्युटी पाय. आता आता एक तू तो श्लोक येतो ते म्हणून दाखव ना सगळ्यांना. हा, ते वेळेला जवळ येऊन हात जोडून श्लोक म्हणताना हात जोडायचे असतात ना, जोडा चला.
हाय फ्रेंड्स, मी ना तुला ना श्लोक शिकवते श्लोक.
हां ठीक आहे, म्हणून दाखव. हात जोडायचे असतात सगळ्यांनाच.
गुरु ब्रह्मा गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु परमेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती ओम शांती.
आणि तो अजून एक येतो ना, ओम कृष्णाय.
नाही.
येतं ना तुला?
नाही.
बरं, जेवढा येतो तेवढा म्हणून दाखव. ओम कृष्णाय
वासुदेवाय ओम मने
हरये परम प्रणत
सनाशाय नमो नमः.
गोविंदाय ये येतोय की तुला ग चिमनू, किती छान म्हणते. तू टिक्कीच नाही लावली, टिकलीच नाही लावली. जा गंध घेऊन ये, गंध लावायला. बघ ना, एवढा छान मेकअप केला आणि गंधच नाही लावला तू. जपळ पटकन गंध घे.
गंध लावले.
नाही लावला? हे बघ बरं, तुला दिसतंय का गंध? नाही दिसत. तू छान नाही दिसत. मग गंध घेऊन ये. गंध लावल्यावर तू किती छान दिसते, क्यूट दिसते, क्यूट. इकडे ना. चिमूला मेकअप करायचं खूप खूप वेळ आहे तिला. कायम मेकअप करत असते, एकटीच घेते आणि एकटीच करत बसते. तू गंध लाव ना चिमू, खूप छान दिसशील तू. जपळ जा ना.
हाय गायस, आणि मी ना तुम्हाला ना कोणावर कोणाचं ते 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 करते तुम्हाला. आज ना हसते वर कोण घेत दादा चिमू.
हां.
आणि ना एक वर कोण घेत चिमू.
होय.
हा.
हा का? तुझं नाव काय आहे?
सस सागर चव्हाण.
तुझं नावाचं स्पेलिंग माहिती आहे तुला काय आहे?
हा.
काय आहे?
S A I S H A, Saisha Sagar Chavan.
आणि तू किती इयर्सची आहे?
3 years.
3 इयर्सची?
हा.
तू आता स्कूलला जाणार?
हा.
हां.
मी ना ड्रेस केलं कुठे ड्रेस.
हां, अजून?
अजून बॅग सँडल.
ब्लॅक सँडल शूज आहे तुमच्या स्कूलला? शूज आहे ब्लॅक शूज?
नाही.
मग?
आपण आपण नाही ते.
हा, पण आपण आणायचं आहे ना ब्लॅक शूज.
अजून ना माझं ना स्कूलचं ड्रेस आणायचा आहे.
स्कूलचा ड्रेस?
हा.
अजून अजून काय?
अजून ना मी बॉटल घेऊन जाणार, बॉटल.
बॉटल?
आपण अशी.
हा.
हा.
हो का? अरे वा.
हा.
आणि तू तिथं अभ्यास करणार का पण?
नाही.
का?
तिथे स्लाइड आहे.
अभ्यास पण असतो तिथं? अभ्यास पण करायला लागणार तुला तिथं.
तिथे स्लाइड नाही.
हो, स्लाइड आहे तिथे खेळायला आहे.
असं असं जायचे ते.
हां, तुझ्या स्कूलमध्ये काय काय आहे ते सांग बरं.
शेण.
हां, सँड. अजून?
अजून बकेट.
हां.
अजून ना असं त्याच्यात ना नंबर्स आहेत.
नंबर्स?
हा.
हो का? तू तुझ्या स्कूलमध्ये जाऊन आले?
फ्रूट.
फ्रूट?
हा.
बापरे, हा का? कोणते कोणते फ्रूट आहेत?
ॲपल, वॉटरमेलन, अजून ब्लूबेरी.
हो का?
हा.
अजून काय काय तुझ्या स्कूलमध्ये?
अजून ना तर ना अजून ना वॉटर आहे, वॉटर.
वॉटर?
हा.
आणि काय करतात त्या वॉटरने?
वॉटरने त्या नाही का ते असे ते त्याच्यात टाकायचं.
अच्छा.
हा.
किचन पण आहे ना ग तुमच्या स्कूलमध्ये, आहे ना?
किचन.
किचन पण आहे ना तिथं खेळण्यासाठी तुम्हाला छोट्या मुलांना?
हा.
है ना?
हा.
चिमणूच्या आवडीचं आहे ना? है ना? तू स्कूलला गेल्यावरती काय काय?
स्कूलमध्ये पण आहे.
हो का?
हा.
अच्छा, दादाची आणि तुझी स्कूल एकच आहे ना?
नाही.
मग?
थ्री.
थ्री नाही, एकच आहे. काय नाव आहे तुझ्या स्कूलचं ग?
विस्टन वे आनंदाचा विस्टन वे.
हा.
विस्टन वे, विस्टन वे.
हा, स्कूल आहे ना? किती छान. मग तू आणि साई दादा जाणार ना स्कूलला? तुला आवडतं स्कूलला जायला?
एकटी चालला, एकटी.
एकटीच जाणार?
हा.
अच्छा, आणि मग तिथं त्या टीचरला सांगायला लागतं, ABCD म्हणून दाखवायला लागतं. तुला येते का?
हा.
मला म्हण.
A B C D E F G H I J K L
L M N
N O P Q R S T U V B T V W X Y and Z.
U V आणि 1 to 20 म्हणून दाखवायला लागतं तिथं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10,
11,
11, 12, 13, 14, 15, 16, 17, हा हा.
18. काय ग?
आमचं काय आहे?
हा, चिमणूसाठी चार्ट आणलाय. हा. ए ना, चिमणूला यायला लागला ना त्याच्यातलं? असं आहेत ना? हा, मज्जा.